भारत माता की, भारत माता की. पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आपण माझ्यासाठी एवढा वेळ इथं थांबलात, त्याकरता पहिल्या सगळ्या माझ्या कामगार सहकाऱ्यांचं, बंधू भगिनींचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते आमचे मित्र इम्रानभाई सय्यद, ज्यांची भाषणं ऐकून आम्ही राजकारणात फार प्रभावी झालो. NSUIचे अध्यक्ष म्हणून त्यांनी सुरुवात केली. ज्यांनी आता आपल्या कामगारांच्या संदर्भातली फार तळमळीची भूमिका मांडली ते आदरणीय यशवंत भाऊ, ज्यांनी रिक्षासाठी, रिक्षा चालकांसाठी, अनेक सफाई कामगारांसाठी, अनेक महिलांसाठी ज्यांनी आंदोलन केले आणि त्यांना शेवटच्या घटकेपर्यंत पूर्ण सगळ्यात पहिली सुरुवात कोणी केली तर कामगारांना सगळ्यांना एकत्र करायला अण्णा असतील, गाडगेराजे असतील, जीवन जीवन शेठ असतील, सगळे राजा भाऊ, सगळ्यांनी कामगारांना एकत्र केलं. आणि मग कामगारांचा मेळावा कुठं झाला? संत ज्ञानेश्वर कार्यालयामध्ये, बरोबर ना? तर कार्यालयामध्ये मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये इतका सगळे कामगार जमा झाले आणि त्या कामगारांचं एक मोठी ताकद, रोज ज्याला जमेल तसं, म्हणजे कोण फर्स्ट शिफ्टला असेल तर त्यांनी सेकंड शिफ्टला काम करायचं, जो सेकंड शिफ्टला असेल त्यांनी फर्स्ट शिफ्टला काम करायचं, जो नाईटला असेल त्यांनी सकाळची झोप काढून दुपारच्या टायमाला काम करायचं, तसंच कामाला जायचं. कामगारांच्या माध्यमातून मी त्यावेळेस फार प्रसिद्ध झालो. सुरुवात केन फायचे कामगार पहिले आम्हाला इथं राहायला होते शिवाजीवाडीला, नंतर आले प्राधिकरण. पहिलं कामगारांचा माझा संबंध इरफान भाई असा यशवंत भाऊ की त्यावेळेस मी नगरसेवक होतो आणि आपल्याकडं तर मग एखादा फोन कंपनीच्या डायरेक्टर बॉडीला करायचा आणि ते डायरेक्टरला सांगायचं की बाबा लवकर तुम्ही त्या संदर्भातला निर्णय घ्या, नाहीतर मग मी तिथे येतो. तर त्याच्यामध्ये कामगारचे जे डायरेक्टर सुद्धा माझी इज्जत करतात, याचा अर्थ असा होतो ते पण इज्जत करतात. मग ते लगेच कुठे जायच्या अगोदरच मग डायरेक्ट मला ॲग्रीमेंट ज्या दिवशी साई असती उस दिन आना दादा, अभी ॲग्रीमेंट हो गया तुम्हाला, फायनल हो गया, तर उस दिन आना. मग त्या दिवशी मी ॲग्रीमेंटच्या दिवशी जातो. अनेक कामगार असे आहेत की माझ्याकडं येतात, भले ते कुणाच्याही म्हणजे ओळखीनी येत नाहीत, असेच माझ्याकडे डायरेक्ट येतात आणि मला सांगतात की आम्हाला असं असं अन्याय होतो. मी त्या कंपनी डायरेक्ट फोन करतो.
न जर फोन समजा फोन केला तर माझी बोलण्याची हे सुद्धा तेवढं यशवंत भाऊ रिस्पेक्टली बोलतो, साहेब आपल्याला वेळ आहे का, मला थोडं आपल्याशी बोलायचं आहे. म्हणजे तुम्ही म्हटले पैलवान आहे, पण माझ्याकडे नम्रता आणि शालीनता भरपूर आहे, शालीनता भरपूर आहे. मी कुठलीही गोष्ट, परवा एक आपले हरिभक्तपरायण होते, त्यांनी सांगितलं की पैलवान बुद्धिवान आणि ताकदवान दोन्हीचा संघ म्हणजे पैलवान आहे. त्यामुळं आम्ही पहिलं नम्रता, शालीनता हे आमच्या अंगातच आहे. त्यामुळं आम्ही पहिले कंपनीत जाताना त्याचाच विचार करतो आणि त्याचा आम्हाला बऱ्याचशा अंशी 90% फायदाही होतो आम्हाला, कारण समोरच्याला सुद्धा साधक बाधक चर्चा केली की चर्चेतनं मार्ग निघतो. यशवंत भाऊ तुम्ही सांगताना ज्या पोटतिडकीने सांगत होता, अण्णा ज्या पोटतिडकीने सांगत होते, बाबा कांबळे आमचे मित्र ज्या पोटतिडकीने सांगत होते, जीवन शेठ सांगत होते, इरफान भाई सांगत होते, किंवा माझ्या अगोदर सगळे नेते सांगत होते की बाबा कशा पद्धतीने कामगारांवर अन्याय होतो आणि कामगार क्षेत्रामध्ये काय आपण बदल केले पाहिजे. मी तुम्हाला आज या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सांगतो, सगळ्या कामगारांच्या उपस्थितीमध्ये सांगतो, विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर पहिलं अधिवेशन असेल ना नागपूरला, त्यावेळेस माझा सगळ्यात पहिला प्रश्न कुणाचा असेल तर तो कामगारांचा असेल. आज तुम्हाला सांगतो, कामगारांचा प्रश्न असेल आणि कामगारांच्या दृष्टीनं जे महत्त्वाचे निर्णय असतील त्या संदर्भातला प्रश्न हा महेश लांडगे पहिल्या सभागृहामध्ये घेणार, सभागृहाच्या पहिल्या अधिवेशनामध्ये. हे तुम्हाला आज सांगतो. आणि तुम्हाला माहिती आहे, मी ठरवलं ना.